नमस्कार, शुभ सकाळ. सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज उपवास असल्यामुळे मी साबुदाण्याची खिचडी करणार आहे. आणखी मंदिरातही जायचं आहे. आणखी एक ब्युटी पार्लरची मी ट्रीटमेंट सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हिरव्या मिरच्या सगळ्यात आधी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि बटाट्याचे काप करून पाण्यात टाकते. तुम्ही बटाटा किसूनही घेऊ शकता, पण थोडीशी खिचडी मग साबुदाण्याची जी आपण करतो ती थोडी चिकट होते, त्यामुळे मी बटाट्याचे काप करून घेते. आमच्या इथं सगळ्यांना अशी मोकळी मोकळी खिचडी फार आवडते. बटाटा उकळून जरी खिचडी केली तरी पण साबुदाण्याची खिचडी खूप टेस्टी लागते. तेल गरम झालं की त्यात मिरच्या टाकते. मिरच्या थोड्या फ्राय झाल्या की मी बटाटा आपला बटाटा फ्राय होईपर्यंत मी शेंगदाणे छान खमंग असे भाजून घेतले होते. शेंगदाणे अगदी लहान गॅसवर मी खमंग असे भाजून घेतले. मोठ्या गॅसवर भाजले तर ते शेंगदाणे वरतून करपतात आणि आतून कच्चेच राहतात. आता मी याची छान पूड तयार करून घेते. मी साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता. थोडंसं साबुदाणा भिजायला थोडं शिल्लक पाणी टाकलं, म्हणजे आपण साबुदाणा घेतला आणि त्याच्या अर्ध पोट वरती पाणी टाकायचं. आणि तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा किती छान असा भिजलेला आहे. साबुदाणा जर कच्चा राहिला तर त्यामुळे खूप जास्त प्रमाणात ॲसिडिटी होते, त्यामुळे साबुदाणा भिजवताना थोडं प्रमाणात पाणी टाकूनच भिजवायचा. आणि असाच जर आपण साबुदाणा तेलात टाकला आणि नंतर दाण्याचा कूट टाकला तर खिचडी फार चिकट होते. त्यामुळे साबुदाण्यात शेंगदाण्याचा कूट असा मिळवून घ्यायचा आणि त्यानंतर आपण ही फ्राय करून घ्यायची. त्यात चवीनुसार मी मीठ ॲड करत आहे. हे शेंदे मीठ आहे. आपला बटाटा छान फ्राय झाला आहे. आता आपण यात आपलं साबुदाणा शेंगदाण्याचं मिश्रण टाकून घेऊ आणि छोटा गॅस करून छान खिचडी अशी परतून घेऊ. आपली साबुदाण्याची खिचडी करून दाण्याचा कूट तुम्ही बघू शकता एक वाटी एवढा उरलेला आहे. त्यात मी अर्धा वाटी एवढा गूळ टाकते आणि याचे आपण छान लाडू तयार करून घेऊ. असं मिश्रण छान एकत्र करून घेतलं. यात तुम्ही वेलची सुद्धा टाकू शकता. आता आपण याचे लाडू वळून घेऊ.
आपली छान साबुदाण्याची खिचडी तयार आहे. हे लाडू देखील तयार आहे. तेवढ्या सारणामध्ये माझे चार लाडू तयार झालेत. आता मी साबुदाण्याची खिचडी, लाडू आणि दही एका डिशमध्ये काढते. आता मी छान साबुदाण्याची खिचडी, लाडू आणि दही देवाला नैवेद्य दाखवते आणि सगळ्यात आधी फराळ करून घेते.
काल गुरुवार होता आणि संध्याकाळी माझे मिस्टरही लवकर घरी आले. त्यांना विचारलं आपण केंद्रात जायचं का, तर ते हो बोलले. एरवी मला तर दर गुरुवारी केंद्रात जाण्याची खूप इच्छा असते, पण केंद्र घरापासून दूर आहे, कोणीतरी सोबत असल्याशिवाय तिथं जाताही येत नाही, कारण की गाडी पार्किंगलाही जागा नाही आहे, कुणाला तरी गाडीजवळ देखील उभं राहावं लागते. तर आम्ही केंद्रात गेलो. केंद्रात जाताना हातपाय स्वच्छ धुवूनच केंद्रात प्रवेश करायचा असतो आणि आज गुरुवार असल्यामुळे केंद्रात प्रचंड अशी गर्दी होती, पण आमच्या दर्शनाला म्हणजे एवढा वेळ नाही लागला, कारण की आरती झाली, ज्यांचे ज्यांचे दर्शन झाले ते बाहेर जात होते. मंदिर केंद्राचा परिसर अगदी साफ, स्वच्छ, नीटनेटका आणि खूप छान आहे. आम्ही औदुंबराचे दर्शन घेतले, औदुंबराला फेऱ्या मारल्या आणि त्यानंतर स्वामी समर्थांना मुजरा करून घेतला. आणि इथं जवळच केंद्रात एक शॉप आहे, तिथं आपल्याला लागणाऱ्या सगळ्या वस्तू मिळतात, म्हणजे पूजेसाठी लागणारं साहित्य बऱ्याच प्रमाणात तिथं मिळतं. तिथून येताना महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे, तर आम्ही महालक्ष्मी मातेच्या मंदिरात गेलो. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर असं मंदिर आहे हे. बाहेर चप्पल काढायची आणि मग मंदिरात प्रवेश करायचा. तर मी मंदिरात गेली, देवीला नमस्कार केला, प्रसाद ठेवला आणि त्यांनी देखील मला माझ्या म्हणजे जे प्रसाद आपण ठेवतो त्या टोपलीत आणखी प्रसाद ॲड करून दिला. खूप छान वाटत होतं. देवीचा मुखवटा तर अगदी खूपच सुंदर दिसत होता. मी तुम्हाला जवळून देखील दाखवते. देवीचं रूप इतकं सुंदर दिसत होतं. तिथं शांततेने नमस्कार केला, एक फेरी मारली आणि थोडा वेळ बसून मग आम्ही घरी येण्यासाठी निघालो. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते देवीचं रूप किती सुंदर असं दिसत आहे. इथे मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला तर प्रचंड अशी गर्दी असते. हे मंदिर नव्या सांगवीत आहे, पुण्यात. तुम्ही जर नव्या सांगवीमध्ये आले तर नक्की या मंदिरात जा, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि येताना मग आम्ही मला थोडंसं सामान घ्यायचं होतं, त्या शॉपमध्ये गेलो. म्हणजे याच्या बाजूलाच थोडंसं एक गल्ली ओलांडली की पार्लरची शॉपही आहे. तिथून मला थोडंसं पार्लरसाठी लागणारं सामान घ्यायचं होतं, ते सामान मी घेतलं. तिथं होलसेलमध्ये सामान मिळतं, म्हणजे जर पन्नास रुपयाचं मेहंदीचं पॅकेट असेल तर तिथं ते चाळीसला मिळतं. तर मी तिथून नेहमी म्हणजे सामान तिथूनच घेत असते, पण कधी अडल्या वेळी घराच्या बाजूलाही घ्यावे लागतं.
मी तुम्हाला मेहंदीबद्दल काही सांगणार आहे. तर आपण नॅचरल मेहंदी जर लावायची असली तर हायफाय हिनामध्ये कंडिशनर हिना म्हणून मेहंदी आहे, ही अगदी नॅचरल आहे. ही फक्त रात्री लोखंडी कढईमध्ये भिजवायची, थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात चहा पावडर टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी सुद्धा याचा रंग खूप छान येतो. मी माझ्या क्लायंटसाठी हेच वापरत असते. त्यानंतर यामध्ये ब्लॅक हिना सुद्धा येते, ही तुम्ही इन्स्टंट भिजवायची आणि लावायची आहे. यामध्ये दोन पॅकेट येतात मेहंदीचे आणि ब्लॅकमध्ये ब्राऊन आणि बरगंडी सुद्धा येते यामध्ये मेहंदी. तर ही मेहंदी खूप छान आहे, हर्बल आहे, कुठल्या साईड इफेक्ट नाही आहे. आम्ही स्वतः देखील हे वापरलेले आहेत, त्यामुळे याचे रिझल्ट खूप छान आहेत. तर तुम्हाला कुठली मेहंदी लावायला लाव गरज असेल, समजा तुम्हाला व्हाईट केस असतील तर तुम्ही ही ब्लॅक मेहंदी लावू शकता, ब्राऊन लावू शकता, बरगंडी लावू शकता किंवा फक्त केस कंडिशनर करायचे असले तर तुम्ही ही हर्बल हिना सुद्धा लावू शकता. त्यानंतर तुम्हाला चेहऱ्यावर जर पिगमेंटेशन असेल, काळे डाग असतील, वांग असेल, थोडेफार प्रमाणात थोडेसे ब्लॅक स्पॉट असतील तर त्यासाठी तुम्ही घरच्या घरी उपाय करू शकता. त्यासाठी हा ॲलोवेरा जेल आहे, व्हिटॅमिन ईची टॅबलेट आहे, यात फेशियलची आहे ही, यामध्ये हेअरची सुद्धा मिळते, ही फेसची आहे आणि गुलाबजल आहे. तर हे तिन्ही स दोन टॅबलेट घ्यायच्या, ॲलोवेरा जेल घ्यायचं आणि गुलाबजल मिक्स करायचं आणि स्किनला अप्लाय करायचं. असं दिवसातून दोनदा जर तुम्ही केलं तर तुमच्या स्किनवरचे काळे डाग पूर्णतः निघून जातील, स्किन छान ग्लो करेल. तुम्ही माझे जर आधीचे व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चेहऱ्यावर सुद्धा खूप पिगमेंटेशन होतं, तर आता तुम्ही बघू शकता की माझं पिगमेंटेशन खूप कमी प्रमाण, म्हणजे त्याचं प्रमाण अगदीच नॉर्मल, आता काहीच किंचित राहिलंय, ते सुद्धा येत्या आठ दहा दिवसात पूर्णतः निघून जाईल. मी हाच उपाय करते माझ्या चेहऱ्यासाठी. तुम्हाला जरी असं पिगमेंटेशनचा त्रास असला तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. आणखी तुम्हाला जर घरगुती काही टिप्स पाहिजे असतील स्किनच्या किंवा हेअरच्या संदर्भात तर तसं कमेंट करून नक्की कळवा, त्यासुद्धा मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आज उपवास आहे त्यामुळे खूप चहा प्यावा असं वाटतोय, तर मी माझ्यासाठी मस्त चहा करतेय. एकीकडे कढई तापायला ठेवली. आज संक्रांत म्हणजे संक्रांतीच्या दिवसात चतुर्थी जी येते ती आपण साजरी करत असतो. त्या दिवशी आपण तिळाचे मोदक करत असतो. तर तिळाचे मोदक करण्यासाठीच मी कढई तापायला ठेवली आहे. आता छान तिळाचे मोदक करते, गणपतीची आरती करते आणि जवळच गणपतीचं मंदिर आहे तिथं देखील जाऊन नमस्कार कर तिळगुळ देऊन येते. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवतोय आपण. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.